सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
मल्हार क्रांती संघटनेचा अध्यक्ष, राज्याध्यक्ष. आज आपण या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सात सप्टेंबरला जो जयंती महोत्सव होणार आहे त्या कार्यक्रमा संदर्भात पत्रकार पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या सात सप्टेंबरच्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याबरोबर इतर मंत्रीही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, संपूर्ण महाराष्ट्रामधून सर्व बहुजनाचे, रामोशी बेरड समाजाचे तर येणारच आहेत, पण सर्व बहुजनातील समाज बांधव मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे प्रत्येक मंत्र्यांना त्या ठिकाणी निवेदन पोचलेले आहेत. आपण त्यानिमित्ताने उद्यापासून आद्यक्रांती राजे उमाजी नाईक हायस्कूल त्या ठिकाणी उद्यापासूनच कार्यक्रमाची तयारी सुरू होत आहे. आत्ता या ठिकाणी आपल्याला जयमल्हार क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब आपण आपल्या सर्व पत्रकार बांधवांशी संवाद साधतील.
सर्वांना जय मल्हार. सर्वप्रथम मी आपलं सर्वांचं, सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी मनापासून सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, सर्वांना धन्यवाद देतो. <clears throat> सालाबादप्रमाणे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे चौतीसवी सरकारी जयंती ह्या ठिकाणी सात सप्टेंबर या सात सप्टेंबर भिवडी या ठिकाणी साजरी होत आहे.
सालाबादप्रमाणे त्या ठिकाणी आपण अनेक मान्यवर त्या ठिकाणी आपण बोलत असतो. त्यामध्ये रामोशी बेडर बेरड समाजाला आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नायकांनंतर जे खऱ्या अर्थानं दैवत लाभले ते ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ ह्या कार्यक्रमाकरता उपस्थित राहणार आहे, असं आत्ताचा आपल्याकरता मेसेज, चांगला मेसेज आपल्याला आलेला आहे आणि त्या कार्यक्रमाकरता ते उपस्थित राहणं कन्फर्म झालेलं आहे. दोनशे चौतीसवी ही सरकारी जयंती भिवडी या ठिकाणी आपण साजरी करत आहे. महाराष्ट्रातून या ठिकाणी लाखोच्या संख्येने रामोशी बेडर समाज व बहुजन समाज त्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे येत आहे आणि ह्याही वर्ष अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव या ठिकाणी जमा होणार आहे. या कार्यक्रमाकरता आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ तर येणारच आहेत, पण ह्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदरणीय बा बावनकुळे साहेब ह्या कार्यक्रमाकरता उपस्थित राहणार आहेत, ते सुद्धा कन्फर्म झालेलं आहे. या कार्यक्रमाकरता आदरणीय सावे साहेब या कार्यक्रमाकरता उपस्थित राहणार आहेत, ते हे कन्फर्म झालेलं आहे. अनेक मंत्री या कार्यक्रमाकरता येणार आहेत. आदरणीय ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी हे आपल्याला त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे, ते हे कार्यक्रमाला येणार आहेत. आपली आता उद्या परत शिंदे साहेबांची आपली भेट होणार आहे, त्यांनाही पत्रिका देऊन आपण त्यांना विनंती करणार आहे या कार्यक्रमाकरता येण्याकरता. हा कार्यक्रम दरवर्षाच्या ह्या कार्यक्रमापेक्षा एक वेगळा कार्यक्रम असणार आहे. ह्या कार्यक्रम आदरणीय देवाभाऊ ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि रामोशी बेडर बेरड समाजाला ज्यांनी न्याय दिला, आज खऱ्या अर्थाने आमचे महापुरुष असतील, समाज आसन सर्व एका पटलावरती आला. समाजाच्या स्वातंत्र्य काळानंतर ज्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण केल्या आणि ती व्यक्ती आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि ते या ठिकाणी येणार आहे. ही जयंती रामोशी बेडर बेरड समाजाकरता सुवर्ण अक्षरात लिहिणारा हा काळ आणि ही टाइम ठरणार आहे. याच्यामध्ये ज्या मागण्या आमच्या होत्या ह्या मागण्यांचा या ठिकाणी आपल्या समोर मी ज्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत ह्या मागण्यांचा आपल्या समोर मी सांगणार आहे. आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक हा भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक पहिले क्रांतीवीर म्हणून फासावरती गेलेले आहेत. पण चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष त्यांची सरकारी जयंती साजरी होत नव्हती, ते क्रांतिकारक घोषित होत नव्हते. आद्य क्रांतीवीर घोषित करून त्यांची सरकारी जयंती ही महाराष्ट्रभर साजरी होती. त्यांचे शासकीय कार्यालय असतील किंवा निमशासकीय कार्यालय असतील याच्यामध्ये त्यांचे फोटो लावलेले आहेत आणि त्या ठिकाणी प्रत्येक कार्यालय आता सरकारी जयंती साजरी करतो. ही जयंती ही मागणी आमची पूर्ण झालेली आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ बनावं याच्याकरता महाराष्ट्रभर आंदोलनं झालती, तीही आमची मागणी पूर्ण होऊन आज आर्थिक विकास महामंडळ त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. त्याला पन्नास कोटी रुपये बजेट पडलेलं आहे आणि तीही मागणी आमची पूर्ण झालेली आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या नावानं जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने एक पुरस्कार असतो, तसं सरकारने उमाजी नाईक यांच्या आद्य क्रांतीवीर उमाजी नाईकांच्या नावाने एक पुरस्कार जाहीर करावा आणि दरवर्षाप्रमाणे त्यांचा जे पुरस्कार आहे ती प्रत्येक समाजातल्या प्रत्येक समाजातल्या म्हणजे इतर सर्व बहुजन समाजातल्या त्यामध्ये जे काम करणारी व्यक्ती आहे, वाहून नेणारी व्यक्ती आहे, त्यांच्याकरता ते पुरस्कार आपण देणार आहे, तेही सरकारने जाहीर केलेला आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचं जसं अनेक महापुरुषांचे तिकीट जे पोस्टाचे तिकीट आहेत ती भारत देशामध्ये आणि इतर देशांमध्ये ती जातात, तर असं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचं तिकीट पोस्टाचं तिकीट त्या ठिकाणी आलेलं आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांच्या नावानं किंवा बहिर्जी नाईक असतील, बेडर कन्नप्पा असतील, सिंदूर लक्ष्मण असतील, यंकप्पा नाईक असतील, हे सर्व जेवढे महापुरुष आमचे कमीत कमी चाळीस महापुरुष असे रामोशी बेडर बेरड समाजामध्ये आहेत की जे आतापर्यंत मातीखाली गाडल्या गेलते, त्यांना वरती काढण्याचं काम ह्या महाराष्ट्रातल्या देवाभाऊ सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे, महायुती सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे. याच्यामध्ये आपण पाठीमागच्या काळामध्ये पाहिलं, व्यक्ती छत्रपतींचा किंवा या स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणून आपण मानतो, त्या बहिर्जी नायकांच्या नावानं एका टपरीला सुद्धा आतापर्यंत नाव नव्हतं. आपण विटा खानापूर या ठिकाणी त्या ठिकाणी बहिर्जी नायकांचं I T I कॉलेजला त्या ठिकाणी नाव दिलं. आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचं पुरंदरमध्ये I T I कॉलेजला नाव दिलं. परत आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचं राथा या ठिकाणी I T I कॉलेजला नाव दिलं आणि <clears throat> Yankappa नायकांचं मग गडचिरोली त्या ठिकाणी नाव दिलं आणि सिंदूर लक्ष्मणांचं जतमध्ये त्या ठिकाणी नाव दिलं. म्हणजे पाच कॉलेजला ह्या महापुरुषांचे, आमच्या महापुरुषांचे त्या ठिकाणी नावं त्या ठिकाणी लागलेले आहेत. आज खऱ्या अर्थानं विचार करण्याजोगी गोष्ट आहे की एवढ्या वर्ष जी झालं नाही ती ह्या सरकारने केलं, देवाभाऊने केलं, तर त्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. बऱ्याच वर्षापासून आपल्याला या ठिकाणी दरबारीला म्हणजे मला वाटतंय पहिला असा समाज असेल किंवा पहिला असा आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक असतील की सातवी वेळ या ठिकाणी सातवी वेळ आपल्या देवाभाऊची या ठिकाणी येण्याची आहे. दोन हजार चौदा पासून या ठिकाणी ते येतात. पाठीमागच्या एका कार्यक्रमाला पाऊस जादा होता, हेलिकॉप्टरचं त्या ठिकाणी त्यांना सिग्नल मिळाला नाही, त्यामुळे ते भाषण त्यांनी त्या ऑनलाईन भाषण केलं. तर ही सातवी वेळ भाऊंची या ठिकाणी यायची आहे. यामध्ये अनेक मागण्या आपल्या ज्या होत्या, अनेक प्रलंबित ज्या मागण्या आहेत, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचं एक राष्ट्रीय स्मारक व्हावं आणि ती राष्ट्रीय स्मारक आपण पहिलं हट्ट केलता की ते भिवडीमध्ये व्हावं. भिवडीमध्ये एक एकर त्या ठिकाणी जागा आहे आणि त्या एक एकरामध्ये फक्त आपला जर पुतळा जर पंचवीस फूट सव्वीस फुटाचा पुतळा आपला घोड्यावरचा पुतळा जर बसवायचं म्हणलं, त्याला गार्डन जर त्या ठिकाणी करायचं म्हणलं तर ते एक पुतळा सुद्धा त्या ठिकाणी होत नाही. आणि आपला मानस असा आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक असतील, छत्रपती संभाजीराजांचे स्मारक असतील, अनेक महापुरुषांचे स्मारक असतील, त्या तोडीस तोड आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचं स्मारक व्हावं. कारण आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे छत्रपतींनंतर म्हणजे त्या ठिकाणी रा स्वराज्य स्थापन करणारे हे पहिले आद्य क्रांतीवीर आहेत. देशाच्या लढाईमध्ये पहिले फासावरती जाणारे आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक आहेत, त्यामुळं त्यांचं स्मारक त्या ताकदीचं व्हावं आणि त्या स्मारकामध्ये भारतातले महाराष्ट्रातले जे आमचे चाळीस बेचाळीस आद्य क्रांतीवीर जे महापुरुष फासावरती गेलेले आहेत त्यांचा सर्वांचा इतिहास त्या ठिकाणी यावा. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा इतिहास तर यावाच, पण बहिर्जी नाईक असतील, बेडर कन्नप्पा असतील, सिंदूर लक्ष्मण असतील, बाजा बाजा दौल्या रामोशी, उम्या रामोशी, अनेक त्या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांनंतर रामोशी समाज त्या ठिकाणी फासावरती गेलेला आहे, त्या सर्वांचा इतिहास त्या ठिकाणी यावा. एवढा मोठा इतिहास रामोशी समाजाचा गाडला गेलेला आहे त्या ठिकाणी, म्हणून आपण त्या ठिकाणी एक लेजर शो टाईप मोठं त्या ठिकाणी म्हणजे पुतळा होणार आहे, त्या ठिकाणी लेझर शो आपला राहणार आहे, आपल्या प्रत्येक महापुरुषांचा इतिहास त्या ठिकाणी राहणार आहे. त्या ठिकाणी एक मोठा दोन तीन हजार लोक बसत्याने एवढा मोठा हॉल त्या ठिकाणी होणार आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांच्या त्या याच्यामध्ये गार्डन होणार आहे. परत त्या ठिकाणी याचं जे U P S C M P S C आमची जी मुलं करतात, ज्यांना पुण्यामध्ये येऊन राहण्याकरता त्यांची सोय नाही, अशी त्या ठिकाणी सोय असणार आहे. असं एक भव्य दिव्य असं राष्ट्रीय स्मारक व्हावं. त्या ठिकाणी भिवडी या ठिकाणी एक एकर जमीन असल्यामुळे त्या ठिकाणी होऊ शकत नव्हतं. तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी आपण माहिती केली, त्या दोन एकर एक एकर अशी त्या ठिकाणी आपल्याला मिळालं. आणि त्याच्यानंतर आपण दिवे या ठिकाणी निर्णय घेतला की दिव्यामध्ये एक जागा त्या ठिकाणी बरीचशी याची आहे, सरकारी जागा आहे, तर त्या ठिकाणी आपण मागणी देवाभाऊंक केली, सरकारक केली, कलेक्टर साहेबांक केली आणि त्या ठिकाणी दिव्यामध्ये आपल्याला द्यायचं त्यांनी राष्ट्रीय स्मारक दहा एकर जमीन आपण मागितली होती, पण आपल्याला पाच एकर जमीन त्या ठिकाणी देण्याचं आपल्याला कबूल केलेलं आहे. आपल्याला ह्या जयंतीमध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचं जे बजेट त्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारकाकरता पडणार आहे, एकोणपन्नास कोटी दहा लाख रुपये ती बजेट होत आहे. पाच एकर जमीन आपली त्या ठिकाणी मागणी आहे, बऱ्यापैकी काम झालेलं आहे. गावाला सुद्धा आपण त्या ठिकाणी विश्वासात घेऊन त्या ठिकाणी आपण ती करणार आहे. येणाऱ्या ह्या सात सप्टेंबरला आपल्याला ती गुड न्यूज म्हणून समाजाला, बहुजन समाजाला ती मिळणार आहे असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. याच्यामध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक जसे अनेक महापुरुषांच्या सरकारी जयंती साजरे होतात आणि त्याला सरकार जी काय आता आतापर्यंत आपण जयमल्हार क्रांती संघटना ही खर्च करीत एवढा मोठा खर्च करीत या ठिकाणी आलेले आहे. पण इथून पुढच्या काळामध्ये आपली जी मागणी आहे की आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांची सरकारी जयंती आपण केलेली आहे, पण त्याच्याकरता एवढा मोठा त्या ठिकाणी पन्नास लाख रुपये आपला खर्च दरवर्षी आपला ह्या ठिकाणी होतो, तर ते खर्च सरकारने द्यावं, त्याचंही आता सध्या आपलं काम चालू आहे. तीही आपल्याला गुड न्यूज मिळू शकते ह्या जयंतीमध्ये असं आपल्याला या ठिकाणी मी सांगतो. अनेक मागण्या, त्या मागण्यांपैकी आपल्या एक मागणी आमची चित्रपटाची आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांची चित्रपट महाराष्ट्रभर आणि देशभर जावा, तर असा आपला जो मानस आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण ती मागणी आपली राहणार आहे. आणि जे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचे सर्व जे इतिहास आहे त्या इतिहास सगळं पुढे यावा आणि आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक म्हणजे आज रामोशी बेडर बेरड समाज जो आहे हा समाज म्हणजे आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो आमचा पाठीमागं सुटलेला आहे. अनेक आरक्षणाचे आंदोलनं ह्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये चालू आहे, तो त्यामुळं आम्ही आमचा मुद्दा पाठीमागं ठेवलेला आहे. पण आमच्या ज्या ज्या मागण्या ज्या स्वातंत्र्य काळानंतर मातीखाली गाडल्या गेल्या होत्या त्या सर्व मागण्या आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. येणाऱ्या दोन मागण्या आमच्या ज्या आहेत ह्या जयंतीच्या टाईम याच्यामध्ये देवेंद्रजी त्यांच्या हाताने ती घोषणा करून ते काम सुद्धा आपलं एक चार पाच महिन्यामध्ये काम चालू होऊ शकतं असं त्या ठिकाणी आताचं चित्र आहे.
आरक्षणाच्या संदर्भातली जी मागणी आहे त्याच्या संदर्भात काय तुम्ही निवेदन देणार आहात का?
याच्यामध्ये आरक्षणामध्ये आपण प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी आपली आंदोलनं झाली, ज्या ज्या ठिकाणी आपल्या सभा झाल्या, आपण प्रत्येक याला आपला आपला असतोय. त्याच्यामध्ये कर्नाटकामध्ये जे बेडर समाज आहे त्यांचा आमचा रोटीबिटी व्यवहार आहे आणि ते जर बेडर समाज एस टी आरक्षणामध्ये आहे तर आम्ही सुद्धा ते त्यांचे नातलग आहे. त्याच्यामध्ये ती जुळत आमचं स सर्व काय जुळत आहे. जसं धनगड आणि धनगरांचं जो हे आहे चालू, तसंच रामोशी आणि बेडर यांचं जे चालू आहे, त्यामुळं जर धनगर समाजाचं त्या ठिकाणी झालं तर रामोशी समाजाचं सुद्धा होईल.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या पुतळ्यासाठी किंवा पिक्चरसाठी काय सरकारकडे निधी मागणी करणार आहेत का?
याच्यामध्ये राष्ट्रीय स्मारकाचा तर पूर्ण आराखडा तयार आहे. काही कारणास्तव एक याच्यामध्ये ती राहिलेला आहे, पण येणारा हे जे आहे त्याच्यावरती बजेट पण पडलेलं असेल आणि जागा पण फायनल झालेल्या असेल आणि ती स्मारक होणार आहे, ती भव्य दिव्य आणि त्याच्यामध्ये पुतळा वगैरे सगळं जे काय आहे ते सर्व होणार आहे.
प्रोग्राम आला काय सात तारखेला सी एम वेळ वगैरे?
आता प्रोग्राम आतापर्यंत आला नाही, पण ज्या ज्या वेळेस मी दोन तीन दिवसाला भाऊंना भेटून त्या ठिकाणी मी सांगतोय आणि ती हा म्हणतात. आता याला मुंबईमध्ये जे आंदोलन आता चालू आहे तर याच्याकरता तर त्या जसं गोष्टी पुढं येत्यानं आपल्याला तर पाहू कसं होतंय, पण आतापर्यंत तर आपल्याला त्या ठिकाणी फायनल आपला आहे की येणार आहे, शंभर टक्के येणार आहे.
वेळ
आज एवढा मोठा नेता त्या ठिकाणी जरांगे पाटील आज या ठिकाणी करोडो लोक त्यांच्या पाठीमागे उभे आहेत. ते म्हणजे साधा सुद्धा माणूस नाही, खूप मोठा ताकदीचा माणूस आहे. त्या व्यक्तीकरता म्हणजे एका व्यक्तीला टार्गेट करणं आणि त्या शिव्या गाळ्या देणं किंवा त्याला आज ठीक आहे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, पण शिवी देणं किंवा आईवर शिवी देणं किंवा अनेक काही गोष्टी बोलणं ती चुकीचं आहे. त्यामध्ये आम्हाला थोडं वाईट एका गोष्टीचं वाटतं की एका व्यक्तीला टार्गेट करू नये. पाठीमागच्या याच्यामध्ये शिंदे सरकार ज्यावेळेस होतं, शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते मागण्या बऱ्यापैकी मांडल्या होत्या आणि त्या बऱ्यापैकी झाल्या. त्याच्यानंतर आता ते एक संशोधनाचा भाग आहे की नेमकं पुढं काय झालं एवढं आता आम्ही त्या याच्यामध्ये मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही घुसायला त्याच्यात, पण ते जेवढं मला वाटतं ते मी आपल्याला सांगितलं.
ना ना दुसरा एक प्रश्न असा आहे की तुम्ही संघटनेच्या वतीने फडणवीसांचं कौतुक करता, सगळी कामं केली म्हणून. मध्ये काय मधल्या काळात एक प्रेस कॉन्फरन्स झाली सासवडला, भाऊसाहेब शिंदे कोणतरी होते, त्यांनी देवाभाऊ आरोप केला की आमच्या समाजाला फसवणूक करतात, दरवर्षी नाईक समाजाची फसवणूक करतायत, आमच्या कुठल्याच मागण्या मान्य होत नाही असा आरोप
मी आता हे
जयंतीपुरते येतात, जयंतीपुरते येतात.
केला. जयंतीला येतात निघून जातात.
ह्या ज्या मागण्या आपल्याला मांडल्यात आपल्या समोर, ह्या पूर्ण झालेल्या मागण्या आहेत. याच्यात एकही मागणी आपली राहिलेली नाही.
इनकम्प्लीट.
मग ते कुठल्या संघटनेचे आहेत मग ते ते भाऊसाहेब शिंदे म्हणून आले होते मध्ये.
फक्त कोणते
देशाचे पहिले क्रांतीवीर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे चौतीसाव्या शासकीय राज्यस्तरीय जयंतीनिमित्त या ठिकाणी पत्रकार परिषद आमच्या जयमल्हार क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही पत्रकार परि परिषद या ठिकाणी घेण्यात आली. अनेक विषय या पत्रकार परिषदेमध्ये त्या ठिकाणी साधक बाधक विचार, सुसंवाद, वादविवाद, सुसंवाद अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही पत्रकार परिषद या ठिकाणी संपन्न झालेली. रामोशी समाजाच्या अनेक मागण्या नानांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी सुटलेल्या आहेत आणि अजूनही उर्वरित मागण्या नानांचा सर्वात जास्त वाटा मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी पाठपुरावा करण्यामध्ये आहे. आता नानांचं सर्वप्रथम मी पुरंदरच्या वासियांच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि आज विशेष सांगायला आनंद वाटेल की आपल्या जयमल्हार क्रांती संघटनेचे नूतन अध्यक्ष आदर शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांचं भरीव कार्य ज्यांनी केलं ते अंकुशरावजी जाधव सर सोलापूर हे आरणगावचे आहेत, सावतामाळी गावचे. पहिल्यापासून त्यांचे वडीलही या समाजकार्यामध्ये होते आणि सध्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष म्हणून ते सध्या कार्यरत आहेत. अतिशय नानांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते संवाद दौरा करतायत.
आभार माना.
आज त्यांचंही मनापासून या ठिकाणी आभार मानण्यात येत आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जवळजवळ पहिल्यांदा एवढे पत्रकार सगळे आलेले आहेत. तर सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आणि मीडियावाले या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी जाहीर आभार मानतो आणि पत्रकारांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण हे आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक उपेक्षित राहिलेले आहेत, जास्तीत जास्त त्यांना त्या ठिकाणी उजाळा देण्याचं काम आपण.